सत्य आहे, सर्वसामान्य माणसाची हीच प्रतिक्रिया आहे. मी आता जिल्हा परिषद निवडणुकीच्या निमित्तानं गावोगाव फिरतोय. आम्ही काय स्वागत स्वीकारलं नाही, काही नाही, काही नाही. परंतु काही ठिकाणी लोकांनी ही प्रतिक्रिया व्यक्त केली की अजून आपल्याकडे ग्रामीण भागात 12 दिवसाचा 13 दिवसाचा दुखवटा असतो, दहावा असतो. या सगळं झाल्यानंतर मला असं वाटतं या सगळ्या गोष्टी व्हायला पाहिजे होती. ही मानसिकता आम जनतेची एवढं तर नक्की.
ज्या पद्धतीने Sunetra Pawar यांनी निर्णय घेतला तो योग्यच घेतला असं फडणवीस म्हणाले.
आता हे फडणवीसांचं मत आहे, निर्णय योग्य अयोग्य घेतला असं कोण म्हणतंय, फक्त त्याची वेळ चुकीची आहे असं आमचं मत आहे.
Ajit Pawar यांचा पक्ष सुरक्षित ठेवण्यासाठी घाईत शपथविधी झालाय असं राष्ट्रवादीच्या सूत्रांनी माहिती दिली.
मला असं वाटत नाही कोणता पक्ष असुरक्षित असतो. जर तो पक्ष ज्याचे त्याचे निर्णय घेत असतो, त्यांचे अध्यक्ष आहेत, चला ठीक आहे, एखादा व्यक्ती नाही म्हणून काय तो पक्ष थांबत नसतो, हे तर आत्ता अजितदादांनी 2 दिवसात लक्षात आलेलं आहे. आणि त्याच्यामुळं पक्ष सुरक्षित, अजितदादाचा पक्ष कोण असुरक्षित करू शकतो?